नमस्कार मंडळी, कसे काय? देव भला करो. सर्वात प्रथम सगळ्यांका होळीच्या खूप खूप शुभेच्छा असतले. आणि रोजच्या प्रमाणे जसं मी तुमका दाखवते, घड्याळात वाजले सव्वा दहा आणि रोजच्या प्रमाणे बाहेरच्या देवाच्या पाया बिया पडान. आज होळी असल्या कारणान काल या खळा सारवल्यानी. कण्याची रांगोळी बघा कशी, अजूनही जुनी पद्धत आमच्याकडे चालली आहे. आज एका भाकरीवर ताव न मारता होळी असल्यामुळे मी शेवयांवर ताव मारून माझी आजी जुने गजाले सांगत सांगत माका मी शेवये खाऊन संपले. जशी दुपार झाली तशी मी आणि मित्र कणकवलीक जाऊक निघालो. मित्र म्हणता ऊन लय लागता तर काहीतरी सरबत बिरबत काहीतरी खाऊया म्हणून त्याका डायरेक्ट घेऊन गेले मी कणकवलीत. कणकवलीच्या बाजूक आमचं दुकान असा लिंबू सरबतचा. लिंबू सरबतच्या दुकानात जाताच आई लिंबू सरबतच्या दुकानात तसेच पोचलो. पोचल्यावर आई बघा दुकानात असा पोराची ताण ओळखताना आईने एक लिंबू सरबतचा ग्लास पटकन हातात दिला. नंतर संध्याकाळी गाळवातील पोर हय व्हॉलीबॉल खेळायचा रात्रीचा जरा तयारी करतात. हडे गणो आणि मैरो नेट बांधतात. संकोतडे पोलार तडान रशी ताणता नेटची. हडे यांचा काम चालू असताना मित्रांतडे करंदा खाऊक घेतला आणि करंदा खाऊक घेतल्याबरोबर माझ्या तोंडाक सुटला पाणी. मी त्याच्याबरोबर गेले करंदा खाऊक. करंदा खाल्याबरोबर एका मस्तकात गेली. संध्याकाळी गेलो होळी तोडूक. होळी तोडूक गेलो दोन किलोमीटरवर लांब काळोखात तडे डोंगरात. होळी जशी तोडून झाली तशी पोर बॉम्ब घालूक लागले. तसेच इलो गाळवात आणि सतल्यान पेटवल्यान एक आग तर माका होता म्हणून मी एक पेंडी पेटवून आगीची घेतलंय आणि गोल होळी भोवताली फिरता फिरता पहिल्या राऊंड पहिल्याच येतात पेंडी हातात न पडली आणि बोमटाक लागले पोर. होळी जशी रात्री घालून झाली तसंच डायरेक्ट घरा गेलंय. घरा गेलंय तडे काय माका मिनी ब्लॉगचो एंड करूक गावलो नाही म्हणून घराक येऊन एंड केलंय. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर,
कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नको.